खूप लवकर प्रेमात पडतात या 5 राशींच्या मुली. स्वभावाने असतात अत्यंत भावूक, नातं निभावण्यासाठी. मुले नेहमी अशा मुलीच्या शोधात राहतात ज्या आयुष्यभर साथ देईल आणि लग्नानंतर एक चांगली जोडीदार असेल. एखाद्याचा स्वभाव किंवा प्रेम किंवा प्रामाणिकपणा समजून घेणे एवढे सोपे नसते. ज्योतिषशास्त्राच्या मदतीने तुम्ही व्यक्तीचा स्वभाव जाणून घेऊ शकता. ज्योतिषशास्त्रानुसार काही मुली पहिल्याच नजरेत प्रेमात पडतात आणि त्या खूप भावूक असतात. त्यांच्या नात्याविषयी त्या खूप जास्त सिरियस असतात. जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. नंबर 1ला रास आहे मित्रांनो कर्क रास. कर्क राशीच्या लोकांचा स्वभाव अत्यंत संवेदनशील आणि भावूक असतो. त्या अत्यंत भावनात्मक आणि काळजी करणाऱ्या असतात. त्या त्यांच्या जोडीदाराला नेहमी समजून घेतात आणि त्यांच्याप्रती सहकार्याची भावना ठेवतात. याच कारणामुळे जेव्हा कोणी त्यांच्यासमोर प्रेम व्यक्त करतं तेव्हा ते हो म्हणून टाकतात. त्या आयुष्यभर नातं निभावायचा विश्वास ठेवतात आणि संपूर्ण आयुष्य आपल्या जोडीदाराला समर्पित करतात. जर मित्रांनो तुमची रास कर्क असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2ला रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या मुलीसाठी आपल्या मनातील भावना खूप महत्त्वाच्या असतात. त्या फार व्यक्त होत नाहीत, पण जेव्हा त्या प्रेमात पडतात तेव्हा त्याच्यासाठी जोडीदारांना आनंद हा सर्वात महत्त्वाचा असतो. प्रेम संबंधामध्ये त्या नेहमी आपल्या जोडीदाराला साथ देतात आणि प्रत्येक सुखादुखात एकत्र राहतात. त्या खूप मनापासून प्रेम निभावतात आणि जोडीदाराला समजून घेण्यास प्रयत्न करतात. जर मित्रांनो सिंहरास तुमची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 3ला रास आहे तूळ. तूळ राशीच्या मुली अतिशय प्रामाणिक असतात. त्यांना नात्याचा संतुलन ठेवायला आवडतो. त्या स्वतःच्या आत्मसन्मानाचा खूप जास्त महत्त्व देतात. या मुलींना तेच मुले आवडतात जे त्यांच्याबरोबर प्रेमाने आणि सन्मानाने वागतात. आपल्या संबंधामध्ये त्यांना इतर कोणालाचीच हस्तक्षेप आवडत नाही आणि त्या संपूर्ण प्रामाणिकतेचे नाते निभावतात. जर मित्रांनो तुमची तूळ रास असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 4ला रास आहे वृश्चिक. वृश्चिक राशीच्या मुली प्रेमात लवकर पडतात आणि त्यांचे नाते मनापासून निभावतात. ते आपल्या नात्याला रोमांचक बनवण्यासाठी नवनवीन प्रयत्न करतात. जोडीदाराबरोबर लाँग ड्रायव्हिंग, क्लालिंग ड्रायव्हिंग त्यांना खूप आवडतो. मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे त्यांना खूप लवकरच राग येतो.
पण तितक्यातच तो लवकर शांतही होतो. त्या आपल्या नात्यांना घेऊन खूप जास्त सिरियस असतात. नातं टिकवण्यासाठी त्या खूप प्रयत्न करतात. जर मित्रांनो, तुमची रास वृश्चिक असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 5ला रास आहे मीन रास. मीन राशीच्या मुली संवेदनशील स्वभावासाठी ओळखल्या जातात. या मुली अत्यंत भावनात्मक असतात. त्या जोडीदारांच्या भावना खूप चांगल्या प्रकारे समजून घेतात. त्या खूप दयाळू आणि स्वाभाविक असतात, ज्यामुळे त्यांचे नाते आणखी दृढ होते. प्रेमात हे लोक खूप जास्त प्रामाणिक असतात आणि नात्यात प्रेम वाढण्यासाठी त्या नेहमी नवनवीन प्रयत्न करत असतात. त्या खोडकर आणि रोमॅन्टिक स्वभावाच्या असतात. जर मित्रांनो, मीन रास असेल तर तुमची चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.